श्री संत शिरोमणी भगवान नारायणगिरीजी महाराज खुद्द यांच्या अमृतवाणीतून झालेले धडाकेबाज हजारो कीर्तन व प्रवचनाच्या original cassette, C D, V C D, M P three, D V D मिळण्याचे महाराष्ट्रातील एकमेव ठिकाण. पेन ड्राईव्ह व मेमरी कार्ड भरून मिळेल. श्री संत सद्गुरू नारायण गिरीजी अगरबत्ती, प्रेमकुमार, वैजापूर. मोबाईल नंबर नऊ सात सहा पाच एक पाच शून्य शून्य आठ आठ.
चोरा चोरा कर माखन खाया, चोरा चोरा कर माखन खाया, चोरा चोरा कर माखन खाया, चोरा चोरा कर माखन खाया. आता या केला की ताल बिघडले, राग बिघडला, राग जा नेहमीच्या वळणावर जाता, त्या चालीला वळण वेगळं देतात आणि ते नकळत आहे, पण त्यातच चाल दुसरी होते. मी म्हणतो ही दुसरी आहे, ही चाल ते म्हणतात, पण किंचित वळण देतात, तिथं राग बदलला जातो आणि यांचा जन्म गेला जन्म. यांना अजून खाचा खोचा कळत नाही. रागामध्ये सा रे ग म प ध नि सा सातच स्वर आहेत पेटीचे, सातच स्वर आहेत. पहिला सप्तक, दुसरा सप्तक, तिसरा सप्तक, मंद्र, मध्य, तीव्र, सात स्वर आहेत. त्याच्यातला सा आणि प अचल आहे. सा या स्वरामध्ये कमी जास्त होत नाही आणि प या स्वरामध्ये कमी जास्त होत नाही. सा रे ग म प ध नि सा. बाकीचे स्वर आहेत ते रागाप्रमाणे त्याच्यातला एक दोन किंवा काहीतरी स्वर कोमल होतो आणि कोमल झाला, एक स्वर कोमल झाला राग कोणता तरी, दुसरा कोमल झाला राग बदलला, तिसरा तीव्र झाला राग बदलला. सातच स्वर आहे. याच्यात ब्रह्मांडाचं गायन शास्त्र आहे. ब्रह्मांडाचा कोणताही का मोठा गवई येत नाही तानसेन. या सात स्वरात सगळे राग आहेत. दहा थाट आहेत. दहा थाट म्हणजे रागाचं उत्पत्ती स्थान, त्याला थाट म्हणतात. ते दहा आहेत आणि दहातून हजारो राग रागिण्या निघालेल्या आहेत आणि त्या राग रागिण्या या सहा स्वरावर अवलंबून आहेत. सा रे ग म प ध नि सा. त्याच्या सहा सा या स्वरात बदल होत नाही. प या स्वरामध्ये पंचम, सा म्हणजे षड्ज, म म्हणजे मध्यम, प म्हणजे पंचम. षड्ज पंचम स्वरात बदल होत नाही. र पुढं सा रे याच्यात बदल होईल, तीव्र होईल, आहे तसा राहील, कमी होईल किंवा तीव्र होईल. तसाच ग आहे तसा राहील, कमी तरी होईल नाही तर वाढेल तरी. मय म मध्ये फरक होत नाही, झाला तर तो तीव्र होतो.
आणि काय असेल तर असेल. मग पंचम तर स्थिर आहे. ध ध ध ध तो असा कोमल होतो, तीव्र होतो. न कोमल होतो, तीव्र होतो. आणि सा सारखाच आहे. सा रे ग म प ध नि सा. सा ग सा ग सा ग म ग रे सा नि रे नि रे नि रे ग रे सा नि सा ग सा ग सा रे ग म प प म नि सा ध नि नि सा रे नि सा. सा ग सा ग सा ग म ग रे सा नि रे नि रे नि रे ग रे सा नि सा ग सा ग सा रे ग म प. ही बँड बँड वाजत असतो असा. सा ग सा ग सा ग म ग रे सा नि रे नि रे नि रे ग रे सा नि सा ग सा ग सा रे ग म प म ग रे सा ग रे सा नि सा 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 म ग रे सा रे रे ग रे सा नि ध ध ग रे सा नि म ग रे सा रा सा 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 नि ध प म ग म प ध नि सा नि ध प म म ग रे सा रे म ग रे सा ग रे सा नि सा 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 म ग रे सा रे रे ग रे सा नि सा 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 रे ग म म ग रे सा रे. पुरन राजा हो.